हे बघा, गुंजवणी नदीचा खेकडा.
अरे बापरे, खेकडा आज काय बनवणार मग?
हा, खेकडा स्पेशल रस्सा.
खेकडा स्पेशल रस्सा, काय बात करताय?
हा, हे गुंजवणी नदीचे बोर तालुक्यातले
अरे बापरे, मग काकी किती किलो बनणार आहे सगळे?
10 किलोचे आहेत खेकड्या.
हे सगळे 10 किलो आहेत.
हा, चला मग आता खेकडा रस्सा बनवूया. तोडून साफ करून घेऊया. आता हे स्वच्छ झालेलं आहे, म्हणजे मोडून घ्यायचं याचं. आता आपण ह्याच्यात हे स्वच्छ केलेले खेकडे मोडलेले यात ठेवूया. हे याचं मांद असतं, हे साईडला काढायचं. आता एक एक करून आपण साफ करून घेऊया. आता आपले पाय स्वच्छ झालेले आहेत. आता आपण याला वाटून घेऊयात. हा, मिक्सर मध्ये थोडंसं पाणी घालायचं. हे आता आपलं वाटून झालेलं आहे. आता आले आपले गावचे खेकडे, हे साफ केलेले. हा, आता हे सगळं स्वच्छ झालेलं आहे. पेंदे, हे नांगडा, हे ते खेकड्यांचे मांद आणि ते पायांचं केलेलं आपण ते.
हां
आता आपण खेकडा सुक्क करूया. आता आपण गॅस पेटूया.
काकी, तुमचं नाव काय?
माझं नाव धनश्री आनंदा सोनकर, राहणार दिडघर, तालुका भोर, जिल्हा पुणे.
आता आपलं बनणार
खेकडा सुक्क. आता आपण याच्यामध्ये तेल टाकूया. तेल थोडंसं गरम होऊ द्या. आता आपलं तेल गरम झालेलं आहे, त्यात आपण टाकूया कांदा.
मग खेकडा सुक्कं जर आपल्याला खायचं असेल तुमच्या हातचं, तुम्हाला कसं कॉन्टॅक्ट करायचं?
हा
तुम्ही इतरांना देऊ शकता का?
हा, देऊ शकतो ना.
आपला कॉन्टॅक्ट नंबर?
7387416612 कॉन्टॅक्ट नंबर.
अच्छा
या कॉन्टॅक्ट नंबरवर तुम्हाला फोन केल्यावर तुम्हाला खेकडे मिळून जातील. एक दिवस आधी सांगावं लागेल. आता आपला हे कांदा परतून झालेला आहे. आता ह्या कांद्यामध्ये आपण हे खेकड्याचं मांद असतं ते मांद टाकूया आणि मिक्स करून घ्यायचं. त्याला चांगलं तेल सुटसपर्यंत मिक्स करायचं. त्याच्यामुळं भाजीला टेस्ट आहे. त्याचं मांद आहे, खेकड्याचं मांद आहे, ते छान होती भाजी.
अच्छा,
आता बघा, हे असं परतून झालेलं आहे चांगलं. आता आपण ह्याच्यामध्ये पूर्ण मसाले टाकूया सगळे. हा घरगुती मसाला आहे, आलं लसणाची पेस्ट, हे चांगलं परतून घ्यायचं आता परत.
मस्त रंग आलेला आहे.
त्याच्यानंतर टाकणार आहोत आपण टोमॅटोची प्युरी. आता हे 5 मिनिटं जरा चांगलं तेल सुटसपर्यंत अजून परतून घेऊया. आपल्याला हळद. आता आपण टाकणार आहोत वाटलेलं खोबरं, कांद्याची केलेली पेस्ट. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं, चांगलं परतून घ्यायचं. आता हे 5 मिनिटं लागते ते परतायला.
ही कोथिंबीरची पेस्ट.
हा,
अरे वा, मस्त अरोमा आलेला आहे मसाल्यांचा.
आता आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकूया.
अच्छा, जाडं मीठ.
हा, जाडं मीठ. हा, चव चांगली असते त्याची. आता आपण ह्याच्यामध्ये टाकूया पेंदे.
अच्छा,
आता हे हलवून घेऊया. आता आपण टाकूया हे खेकड्याचे नांगे. आता आपण याला चांगलं मिक्स करून घेऊया.
मस्त एकदम वास आलेला आहे मसाल्याचा. तुमचे घरातले मसाले सगळे?
हा, सगळे घरगुती मसाले. हे आता आपलं तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यामध्ये हे पायांचे वाटलेलं होतं ना ते पाणी टाकूया.
हां हां, आणि त्या स्वतः पण तुम्ही साईडला घेतलाय ना?
हा, आता हे मिक्स करून घेऊया.
आता आपण ह्याला शिजायला ठेवलंय, ह्याच्यावर आपण झाकण टाकूया. झाकण ठेवल्यानंतर शिजेल ते. आता झाले आपलं हे खेकडा सुक्क तयार.
अरे बापरे,
आता आपण त्याच्यावरती कोथिंबीर टाकूया. हे पहा आपलं खेकड्याचं सुक्क हे झालं, किती घट्ट आहे.
अरे बापरे,
आता आपण बनवूया नसरापूरची स्पेशल खेकडा थाळी. बघा तुम्ही आता. आता आपण टाकूया पहिलं खेकड्याचं सुक्क. हे आलं सुक्क.
अरे बापरे, नांगी.
आता आपण भरूया रस्सा. ही तर्री,
अरे वा,
ही आमची बाजरीची भाकरी, कांदा आणि लिंबू, इंद्रायणीचा राईस, थोडीशी कोथिंबीर टाकूया ह्याच्यावर.
लिंबू.
ही पहा रेडी झाली आता आपली नसरापूरची स्पेशल खेकडा थाळी.
तेव्हा मित्रांनो आता मस्तपैकी रेडी झालेली आहे ताईंची आजची इकडे थाळी नसरापूरची. या let's see.
ही आली आपली खेकडा स्पेशल थाळी.
अरे वा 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 वा, खेकडा रस्सा, खेकडा सुक्क, इंद्रायणी राईस, भाकर, वा खूपच छान. आता ट्राय करतो. हा नांगडा गुंजवणी नदीचा केवढा मोठा आहे. अरे बापरे, खूपच छान. हा हा हा, हे बघा मस्त मांस निघाले. बघा मसाला, हा ग्रेव्ही मस्त झाली, सुक्क. हा झाला रस्सा, खूपच छान. ही गरमागरम भाकर, बाजरीची भाकर.